42 गाव संघर्ष समितीच्या वतीने पिण्याचे व सिंचनाच्या पाण्यासाठी सुरू केलेल्या आंदोलनाला प्राथमिक स्वरूपात यश आले असून गोदावरी खोरे विकास महामंडळाने आंदोलनाची दखल घेतली आहे. दिनांक 8 ऑगस्ट रोजी ताडबोरगाव येथे हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या आंदोलनाचे गांभीर्य लक्षात घेत महामंडळाने सदर प्रकरणी पाणी उपलब्धता प्राथमिक सर्वेक्षण करून अहवाल तात्काळ सादर करण्याचे आदेश कार्यकारी अभियंता माजलगाव कालवा विभाग क्रमांक 10 परभणी यांना दिनांक 7 ऑगस्टला रात्री दिल्याने 42 गाव संघर्ष समितीने 8 ऑगस्ट रोजी हे आंदोलन स्थगित करत 42 गाव संघर्ष समिती व कार्यकारी अभियंता यांची बैठक जिजाऊ हॉल मानवत येथे घेण्यात आली. कार्यकारी अभियंता श्री लांब यांनी सर्वेक्षण अहवाल एक महिन्यात आत गोदावरी खोरे विकास महामंडळाला सादर करणार असल्याचे सांगितले. हा शेतकरी एकजुटीचा विजय असून शेतीला पाणी मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असे रंगनाथ सोळंके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी रंगनाथ सोळंके, शिवाजीराव बोचरे, माणिकराव काळे, आकाशराव लोहट, अर्जुन साबळे पाटील, कृष्णाजी शिंदे, मदनराव शिंदे, मधुकरराव अवचार, हरिभाऊ निर्वळ यांच्यासह सर्वच गावाचे सर्वपक्षीय कार्यकर्ते, सरपंच हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत होते.
आज परभणी आणि मानवत तालुक्यातील जी गावं सिंचनाच्या आणि पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत, त्या गावकऱ्यांसाठी थोडा बहुत आनंदाचा क्षण आहे. या सर्व दोन्ही तालुक्यातील गावकरी मंडळींनी ठरवलं होतं की पाणी मिळेपर्यंत, पाण्याच्या बाबतीमध्ये सरकार निर्णय घेईपर्यंत जागा सोडायची नाही, मैदान सोडायचं नाही, असा रास्ता रोको आंदोलन ठरलं होतं ताडबोरगाव या ठिकाणी आज 10 वाजता. पण सरकारने कालच या विषयामध्ये गंभीर दखल घेत सर्व 2 लाख कुटुंबांचं, शेतकरी कुटुंबांचं गाऱ्हाणं ऐकत या ठिकाणी सरकारने आदेश काढलेत आणि या सर्व गावांचं पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याच्या संदर्भाने सर्वेक्षण करण्यासाठी या ठिकाणी अधिकारी नियुक्त करून कामाला सुरुवात केलेली आहे. अधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सांगितलेलं आहे, एक महिन्यामध्ये या सर्व गावांचं प्राथमिक सर्वेक्षण पाणी उपलब्धतेसहित सरकारला सादर करणार आहेत. त्यामुळं या पाणी विषयातला पहिला टप्पा आमचा या ठिकाणी सुरू झालेला आहे. ह्या केवळ आत्ता ही सुरुवात आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतात पाणी येणार नाही, त्याच्या दांडाला पाणी येणार नाही, तोपर्यंत सर्व पक्षी आम्ही सर्व या परिसरातील कार्यकर्ते मनभेद मतभेद बाजूला ठेवून शेतात पाणी येईपर्यंत एकत्र लढणार आहोत.
समाधान वाटते का आजचं जे काही झालं त्याबद्दल?
प्रक्रियेचा भाग आहे, म्हणजे सगळं त्यात एक सुरुवात झाली. टेक्निकल शेवटी मागणी आपली काही जरी असली तर एखादी योजना काही सुरू करायच्यामुळे त्याला एक प्रक्रिया असते. त्या प्रक्रियेची सुरुवात झालेली आहे, त्यामुळं आम्हाला क्षणिक आनंद आहे नक्की. पण हे समाधान त्याच दिवशी आहे ज्या दिवशी शेतकऱ्याच्या शेतात दांडाने पाणी जाईल त्या दिवशी.
नक्कीच. ओके.